चालू राहू दे. मला वाटतं लाडकी बहीण पण मुख्यमंत्री योजनेच्या पहिला लाभार्थी याच आहेत काय की आहे ना. योजना ह्यांनाच 1500ची पहिली मिळली वाटते, बिचारी एकटीच खुश झाली.
मुळीच नव्हतं रे.
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला यावं, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला यावं, कोल्हापूरच्या महालक्ष्मी गोंधळाला यावं. कुठलं गाणं?
तुझ्यासाठी तुझ्या.
गरबाडा घ्यायला आले तुझ्यासाठी. हा ना, ते तुमचे रूम, ते रूमवाले कुठे गेले? भाडे करू तुमचे गेले का? आहेत का? बरं बरं, बसा वहिनी, जाऊ नका. बरं हा, चला वहिनी तुम्ही या. सांगा गाणं कुठलं होतं?
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
सांगायला लागलो का धमकी द्यायला लागलो?
गाणं सांगा म्हणले ना तुम्ही.
बिचारा म्हणला भाकर देत रे. हा, गाणं म्हणून दाखवा, डान्स पण करा.
गाणं करून जास्त नाही मला असं म्हणजे म्हणून नाही येणार, असं करून दाखवते.
करा बरं. हा.
हा नाही, गाणं इकडे लावतील ना, तिथं लावतील ना गाणं.
त्यांना पेमेंट नाही दिलेलं, मग ते नाहीच लावणार. हा.
ते तुमच्या माणसात लगेच लावणार.
<laughs> विषय संपला. ज्या वहिनी गाणं म्हणून करतील व्यवस्थित वहिनी या, तुमचं लव्ह मॅरेज कशाला असतं. हा, छान बोलताय बरं तुम्ही. हा.
कोणीच नव्हतं काय.
बाळ इकडेच पाहतोयस ना, पण तू वाजवणार कधी मी मेल्यावर?
डान्स पण करू कसं?
हा, दोन्ही पण करा. हा.
एक मिनिट. हा. कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या.
ते बिचाराला मरत होत्या रे. हा चला, शेलार शेलार या. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या.
डान्स कधी करणार राव? हा.
वाजवू का?
नाही, ते वाजवायला मी गेल्यावर वाजवत नाही ती, तुम्ही गेल्यावर का वाजवायची? तुम्ही म्हणा ते वाजवते ती, त्यांना तसं शिकवलंय.
मुळीच नव्हतं रे. मुळीच नव्हतं रे कान्हा.
Johnny Johnny yes.
हा हा.
मुळीच नव्हतं रे.
आई माझ्या लग्नाची ग
म्हणू का नको?
व्हॉट्सअपला पाठव, घरी गेलो बघतो.
तर नाही.
हा हा, जसं येईल तसं. हा,
मुळीच नव्हतं रे.
चालू राहू दे. मला वाटतं लाडकी बहीण पण मुख्यमंत्री योजनेच्या पहिला लाभार्थी याच आहे काय की आहे ना. योजना ह्यांनाच 1500ची पहिली मिळली वाटते, बिचारी एकटीच खुश झाली. या इकडं. हा
तुझ्यासाठी सोडिला संसार.
बर, मग काय म्हणणं आहे मग तुमचं पुढं?
गाणं हो गाणं.
म्हणणं की मी कुठं काय म्हणलं?
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार. सॉरी हा. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले.
काय नाही, त्याने कापड धुतले की ते पिळून वाळू घालतात काय.
मुळीच नव्हतं रे,
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला याव, सोलापूरच्या महालक्ष्मी गोंधळाला याव. हे काय होतं बिबट्या का जातोय? तुम्ही बी आला का?
मुळीच नव्हतं,
ती बिचारी काय करते, तू काय वाजवतोय? हो, मोठ्या बहिणीसारखं दिसत नाही, मोठ्या म्हणजे थोरल्या. हा करा ते वाजव पक्का वाजव रे. हा
मुळीच नव्हतं रे.
What is mobile number? करून द्या डायल नंबर, फोन पे नंबर द्या बघू. अब तेरा क्या होगा खाली?
तुझ्यासाठी आले रे वनात.
ओके ओके ओके, समजलं मला. पुढे जेवढं येईल तेवढं. ड्रेस छान घातलाय, कुठनं घेतला?
हजबंड.
मी सांगतो मिसेसला घ्यायला आमच्या. हा, माईक माझ्याकडे राहू द्या. साऊंड वाले भारी आज तर बिचार माझ्या शब्दा खातीर आलाय. एकदा साऊंड जर आवडला असेल तर टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. Air sound system, Amar sound system, Sunil Khurpe sir आमचे, अमर शिंदे सर. हा,
गाणं नाही येत मला.
बरं, जेवढं येईल तेवढं म्हणा. नसेल तर दंड वगैरे नाही आहे इकडे काही सुद्धा. नाही जमलं तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, हेच आहे म्हणून गाणं. मी लिंक पाठवा, मी ऐकतो घरी जाऊन. हा, नंबर देऊ? गाणं बोला ना जेवढं येईल तेवढं. हा.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात.
हा, पुढे. स्टॉप स्टॉप म्हटलेत ना त्या. अरे स्टॉप म्हणले तर मूर्ख वाजवू नकोस रे, बेंदळच आहे कुठला. आता मी गाणं म्हणतो, तुम्ही फक्त डान्स करा. हो, ठीक आहे, द्या प्रॉपर. होय हो सुनील सर, इकडे द्या. रेडी? भारी करणारा पैठणी साडी. आणि ज्यांना मी म्हणेल की बाबा यांनी भारी केलं पुढे या, त्यांनी पुढे यायचं, बाकीच्यांनी नाही पुढे यायचं. दे दे. हॅलो चेक. मुळीच नव्हतं रे
कान्हा कान्हा कान्हा.
माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना. हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वना. ओ तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना. हे कान्हा रे, तुझ्यासाठी
आले वना. बरं, साडी कुणाला द्यायची तुम्ही सांगा, तुमचा रिस्पॉन्स त्याच्यावरती आपण पैठणी देणार. ज्यांना वाटतं यांना द्यावी त्यांनी टाळ्या वाजवा. तीन जणींनी वाजवल्या. हा, ज्यांना वाटतं यांना मिळावी लव्ह मॅरेज. तुमच्या ओळखीचे लय बाया आहेत काय इकडं? नाही. ज्यांना वाटतं या मोठ्या वहिनींना, मोठ्या म्हणजे थोरल्या. हा, ज्यांना वाटतं ह्यांना, ह्यांना बी चांगल्या टाळ्या वाजवा. ज्यांना वाटतं यांना मिळावी. अरे सगळ्याला वाजवलं का? माझं दुकान आहे का? एक किलो द्यायची तुम्ही सगळ्या ठरा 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 टाळ्या वाजवायला लागले. एक काम करा, तुम्ही बाद झाले बाजूला.
मेरे घाघरे में सोना चढ़ा है, मेरे घाघरे में सोना चढ़ा है, मेरे घाघरे में मोती जड़े हैं, मेरे घाघरे में फूल चढ़े. बीकानेर में जाओ, कोल्हापुर सोलापुर जाओ, गाँव है आगरा. ले गया घाघरा. हो जाओ चाहे दिल्ली मुंबई आगरा, ले गया घाघरा.
आई घूम के मैं लूटी हार कोई लूट के मैं लूटे बहार मेरे घाघरे में आशिक हजार देना चाहे मुझको शायरा।
बोला. जाऊ बोला जाऊ लाखो जाऊ जाऊ
जाओ चाहे
या चौघींना पण चार साड्या देऊन टाका. जोरदार टाळ्या. चौघींनी पण भारी केलं. घेऊन ये बाळा, आपल्याकडे ज्या पाच आहेत त्यातल्या चार घेऊन ये.